महाराष्ट्रराज्य विश्वकर्मीय सुतार समाज समन्वयक समितीच्या वतीने सुतार समाज महामेळावा संदर्भात धुळ्यात बैठक. याबाबत अधिकृत असे की महाराष्ट्रराज्य विश्वकर्मीय सुतार समाज समन्वय समितीच्या संकल्पनेतून सकल सुतार समाज महाराष्ट्र राज्य व सहभागी संस्था यांच्या वतीने आळंदी येथील फ्रूटवाले धर्मशाळा तीनशे बत्तीस प्रदक्षिणा रोड संतभूमी आळंदी देवाची पुणे या ठिकाणी राज्यस्तरीय सुतार समाज महामेळावा दोन हजार तेवीसचे आयोजन आळंदी या ठिकाणी करण्यात आले असून रविवारी दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी करण्यात आले असून महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते सदर उद्घाटन होणार असून प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, उद्योगमंत्री उदयजी सामंत, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या उपस्थिती लाभणार असून या कार्यक्रमाप्रसंगी आमदार बच्चू कडू, आमदार महेशदादा लांडगे, आमदार दिलीप मोहिते पाटील, लोकशाही मराठी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक कमलेश सुतार आदी मान्यवर पदाधिकारी देखील उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून आमदार डॉक्टर संजय रायमुलकर हे असून भव्य राज्यस्तरीय सुतार समाज महामेळावा दोन हजार तेवीस मेळाव्यामध्ये प्रामुख्याने जिल्हा तालुका स्तरावर समाज संस्थांच्या ठरावानुसार व सामाजिक कार्यकर्त्यांच्या विचार सहभागातून विश्वकर्मीय समाजासाठी सामाजिक न्याय, शैक्षणिक स्तर व आर्थिक सक्षमीकरणासह समाज प्रबोधन आणि विविध समाजाभिमुख उपक्रम राबविण्यासाठीचा संकल्प हा मेळाव्यातून सार्थ होणार असून महाराष्ट्राच्या पावनभूमीत संत महापुरुषांच्या विचारांच्या प्रेरणेतून आणि स्वतंत्र लढ्यातील विश्वकर्मीयांच्या क्रांतिकारी त्याग बलिदानाचा वारसा व वसा वाहत असलेल्या समाज चळवळीच्या स्वातंत्र्योत्तर वाटचालीचा आढावा व समाजापुढील आव्हाने, उपलब्ध दिशा या विषयांवर उहापोह सर्व सुतार समाज बांधवांच्या विचार सहभागातून या मेळाव्यात मांडण्याचा उद्देश असून आज दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी सहा वाजता धुळे शहरातील कोरकेनगरजवळ असलेल्या श्री विश्वकर्मा भवन या ठिकाणी बैठक घेण्यात आली. यावेळी या बैठकीत सोहडे सुतार समाज शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ धुळे शहर यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे समाज बांधवांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या जाहिरातीमार्फत या ठिकाणी दिनदर्शिका प्रकाशित करण्यात येत असते. त्यातून समाज बांधवांच्या संपर्क व्यवसायाची देखील माहिती होत असते. त्याचं प्रकाशन आज करण्यात आलं.
तर या बैठकीतून दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या महामेळाव्यात मोठ्या संख्येने सुतार समाज बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन या बैठकीतून करण्यात आले असून या बैठकीप्रसंगी दीपक शेलार, नरेश हिरे, कैलास देवरे, नितीन सर, दिनेश कुवर, दिनेश शार्दूल, विनायक चव्हाण सर, संतोष भाऊ, सुभाष वाडेकर, सोमनाथ वाघ, गुलाब सुतार, आबा देवरे, राजेंद्र मोरे, विलास सोनवणे, निलेश सूर्यवंशी, दीपक बागुल, कैलास शेलार, विलास मोरे सर, विजय शेलार, देवेंद्र शेलार, महेंद्र सोनवणे, सुनील सोनवणे, राजेंद्र सूर्यवंशी, राहुल वाडेकर, प्रवीण चव्हाण, राघवेंद्र वाडेकर, किशोर शेलार, हर्षल सोनवणे, किरण वाघ आदी सर्व पदाधिकारी समाज बांधव या ठिकाणी या बैठकीत उपस्थित होते. तर यावेळी होणाऱ्या या महामेळाव्यात प्रामुख्याने विविध मागण्या पूर्ण करण्यात याव्या अशी देखील मागणी या मेळाव्यात करण्यात येणार असल्याचे समजते. तर ज्यात प्रामुख्याने सुतार समाजाच्या उत्थानासाठी संत भोजलिंग आर्थिक रिपीट आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात यावे तथा रिपीट तथा त्यावर याच आर्थिक वर्षात किमान पन्नास कोटी रुपयाची तरतूद करण्यात यावी. सुतार समाजाचा पारंपरिक व्यवसाय लाकडावर अवलंबून असल्याने जसे वडार समाजात दगड या गौण खनिजा खनिजास रॉयल्टी मुक्त करून पारंपरिक पद्धतीने व्यवसायास मुभा दिली, तशी लाकडासंबंधी परवानगी अट सुतार समाजासाठी रद्द रद्द करावी. त्यास अनुसरून क्लस्टर निर्माण करून समाज व्यवसायास औद्योगिक चालना मिळण्यासाठी औद्योगिक क्षेत्रात भूखंड प्रदान करण्यात यावेत. I T I मधील कार्पेंटरी ट्रेडला जन्मजात सुतार कारागिरांच्या मुले मुलींसाठी विशेष आरक्षण ठेवून जागा राबविण्यात यावीत करण्यात याव्यात. केंद्रीय आर्टिझन शिष्यवृत्ती योजना सुतारांच्या पाल्यांना विनाअट लागू करावी. पिढ्यानपिढ्या कलेच्या माध्यमातून सुतार समाजाने विविध ऐतिहासिक किल्ले, महाल, वास्तू तथा शिल्पे निर्माण केलेली आहेत. तर सदर ऐतिहासिक वास्तूद्वारे राज्य अथवा केंद्र सरकार महसूल जमा करते. त्या महसुलातून किमान पंचवीस टक्के महसूल रॉयल्टी वाटा पारंपरिक कारागिरांना देण्यात यावा. ग्रामीण भागातील सुतार कारागिरांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या प्रशिक्षणाची व्यवस्था करण्यात यावी. सुतार समाजाची जनगणना करावी. सुतार समाजातील महिलांमध्ये आर्थिक सक्षमता निर्माण व्हावी यासाठी विशेष महिला बचत गट स्थापन करण्यात यावे. विद्यार्थ्यांसाठी शहरी भागात वसतिगृहाची व्यवस्था करण्यात यावी, त्यासाठी विशेष बजेट असावे. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार मंडळामार्फत सुतार समाजाची विनाअट नोंदणी रिपीट नोंदणी करावी.
पी एम विश्वकर्मा योजना गावपाड्यात प्रभावीपणे अंमलबजावणीसाठी करण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत. P M E G P प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम व C M E G P मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेअंतर्गत किमान कागदपत्रांची पूर्तता करून सुतार समाजासाठी कर्ज वाटप करावे. जन्मजात काष्ठ शिल्प बनविणारे कलाकारांसाठी शासनाने राष्ट्रीय प्रदर्शन भरवावे तथा त्यांच्या कलेला प्रोत्साहन द्यावे आदी विविध मागण्यांसंदर्भात या ठिकाणी चर्चा करून उहापोह होणार असल्याचे समजते. तर या मेळाव्यात मोठ्या संख्येने समाज बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन सकल सुतार समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले आहे.
धुळे जिल्ह्यातील सर्व विश्वकर्मीय बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आलेले आहेत. त्याचं प्रयोजन असं की येत्या चोवीस डिसेंबर रोजी रविवारी श्री क्षेत्र आळंदी पुणे या ठिकाणी एक राज्यस्तरीय सुतार समाजाचा महामेळाव्याचं आयोजन केलं जाणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसंच आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थिती लाभणार आहे. आणि या महामेळाव्यामध्ये सुतार समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत या मागण्यांचं निवेदन त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. आमच्या सुतार समाजाचे माननीय आमदार डॉक्टर संजय रायमुलकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मा माननीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब हे सुद्धा या महामेळाव्यात उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी अधिकाधिक समाज बांधवांनी उपस्थिती त्या ठिकाणी देण्यासंदर्भात आणि त्याचं नियोजन करण्यासाठी आज या ठिकाणी ही मीटिंग घेण्यात आली. आणि यासाठी प्रामुख्याने समन्वय समितीचे प्रमुख आपल्या नाशिक विभागाचे समन्वयक माननीय आदरणीय पी जी भाऊ सुतार, तसंच आमचे दुसरे समन्वयक माननीय दीपकजी शेलार, तदनंतर विश्वकर्मा संस्थेचे अध्यक्ष माननीय नरेशजी हिरे, धुळे जिल्हा ग्रामीण आमच्या संघटनेचे अध्यक्ष माननीय कैलासजी देवरे, तदनंतर अन्य विश्वकर्मा फाउंडेशनचे उपाध्यक्ष माननीय दिनेश भैया कुवर, तदनंतर आणि माननीय दिगंबरजी वाडेकर, तदनंतर आमचे समाजाचे माजी नगरसेवक माननीय गोटूभाऊ शार्दूल, तदनंतर समाजातले सर्व प्रतिष्ठित या ठिकाणी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित जा या ठिकाणी झाले होते. आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी याचं नियोजन करण्यासंदर्भात या ठिकाणी मीटिंग संपन्न झाली आणि नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. याचं सगळं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. धन्यवाद.
त्या बैठकीप्रसंगी धुळे सुतार समाज शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष मान्य श्री सुरेशजी वाघ, संतोषजी वाघ व त्यांच्या टीमने सालाबादप्रमाणे याही वर्षी नऊ वर्षाचं अभिनंदन करण्याकरता नवीन कॅलेंडरची निर्मिती केलेली आहे. दरवर्षी शैक्षणिक सांस्कृतिक मंडळ विश्वकर्मा जयंती उत्सव व नववर्षाच्या स्वागतासाठी नवीन कॅलेंडरची छपाई करून प्रत्येक समाजाच्या कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत असते. त्यांनी यावर्षी देखील दोन हजार चोवीसच्या स्वागतासाठी परत नवीन काय कॅलेंडर निर्मिती केलेली आहे. त्या कॅलेंडरमध्ये बहुतेक सर्व समाज बांधवांना जाहिरातीच्या स्वरूपात निधी गोळा करून त्यातून त्याचा खर्च भागवलेला आहे आणि समाजाच्या घराघरापर्यंत हा का कॅलेंडर पोहोचण्याचा आणि शुभेच्छा देण्याचा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. मी दीपक शेलार, माजी नगरसेवक, या कार्यक्रमास मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. आज या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या सुतार समाजसेवा मंडळाचे सेक्रेटरी आदरणीय दिगंबरजी वाडेकर, विश्वकर्मा फाउंडेशन सुतार, विश्वकर्मा संस्था नरेशजी हिरे, धुळे ग्रा ग्रामीण संस्थेचे कैलासजी मोरे, आमचे प्राध्यापक डॉक्टर नितीनजी कापडी सर, आमचे खजिनदार विजयजी शेलार, तक्रार निवारण समितीचे चेअरमन श्री राजेंद्रजी मोरे, शैक्षणिक मंडळाचे उपाध्यक्ष कैलासजी शेलार, तसेच कार्याध्यक्ष किशोरजी शेलार व मोहाडी येथील सुतार समाज शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळाचे देवेंद्रजी शेलार व त्यांचे सर्व कार्यकारी सदस्य या ठिकाणी भरभरून उपस्थित होते व तसेच या कार्यक्रमात शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून आमचे परमस्नेही दिनेशजी शार्दूल, माजी नगरसेवक हे देखील उपस्थित होते. त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो व कार्यक्रम संपला इथे जाहीर कळवतो. तसेच महाराष्ट्रराज्य विश्वकर्मीय समन्वय समितीने चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आळंदी येथे महामेळावा आयोजित केला आहे. त्या मेळाव्यासाठी समाजातील तळागाळातील समाज बांधवांनी उपस्थित राहून आपलं शक्ती प्रदर्शन करावं असं मी समाज बांधवांना समाजातर्फे आवाहन करतो. या आव्हानाकरता विश्वकर्मा संस्था जुने धुळे, सुतार समाजसेवा मंडळ धुळे, विश्वकर्मा फाउंडेशन धुळे, धुळे सुतार समाज शैक्षणिक सांस्कृतिक मंडळ धुळे या समाजाचे या संस्थांचे अध्यक्ष व कार्यकारिणीने स संपूर्ण समाजाला आवाहन केलं आहे. त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावे व आपली जास्तीत जास्त संख्या त्या ठिकाणी दाखवावी असे मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.